ती म्हणजे भाजपच्या कालच्या मूक आंदोलनाच्या आयोजकांवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अनधिकृत मोर्चा काढल्यामुळे हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेकायदेशीर जमाव जमवल्याप्रकरणी आणि आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऋतिक गणेकवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. ऋतिक,
नक्कीच सौरव, <clears throat> आपण बघतोय की काल महाविकास आघाडीच्या वतीनं सत्याचा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्यालाच काउंटर म्हणून भाजपच्या वतीनं मूक आंदोलन देखील काढण्यात आलेलं होतं. एकीकडे महाविकास आघाडीवरती गुन्हे दाखल झाले, मात्र भाजपवरती का गुन्हे दाखल झाले नाहीत अशा पद्धतीचे आरोप जे आहेत ते विरोधकांकडून केले जात होते. त्यांच्या मोर्चाला परवानगी होती का असं देखील संदीप देशपांडे म्हणाले होते. मात्र आता आपल्याला पाहायला मिळतंय की भाजपने जे गिरगाव चौपाटी परिसरामध्ये काढलेलं जे मूक आंदोलन होतं त्याच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत. बेकायदेशीरपणे लोक जमवणे तसेच परवानगी नसतानाही आंदोलन करणे अशा पद्धतीचे गुन्हे जे आहेत ते आता भाजपच्या आयोजकांवरती दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सौरभ.
निश्चितच ऋतिक, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.